नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत e shram card कसं काढायचं. e shram card हे फार महत्त्वाचं आहे आणि तेही आपण फ्रीमध्ये काढू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि e shram card हे अंगणवाडी सेविकासुद्धा आता मागत आहे की तुमच्याकडे e shram card आहे का, त्यासाठी सुद्धा ते आवश्यक लागणारं कागदपत्र आहे. आणि e shram card म्हणजे असंघटित जे काही कामगार आहेत त्यांच्यासाठी त्यावरती विमा वगैरे मिळतो आणि त्यावरती तुम्हाला पैसेसुद्धा भविष्यात मिळणार आहेत असं सांगितलं जाते सरकारकडून. त्यामुळे e shram card हे सर्वांनी काढून घ्या आणि ते कसं काढायचं आपल्या मोबाईलवरून काढू शकता, पीसीमधून काढू शकता, ते अगदी फ्री आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर चला लवकर वेळ न घालवता आपण लवकरात लवकर व्हिडिओ चालू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला इथं e shram card असं टाकायचं आहे. e shram card असं इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. e shram card असं टाकल्यानंतर बघा पहिलीच ही लिंक येते, त्याच्यावरती तुम्हाला e shram card home असं येते, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा असा इंटरफेस ओपन होतो. या वेबसाईटचं बघा टाकायचं म्हणलं तर तुम्हाला वेबसाईटमध्ये eshram.gov.in अशी ही वेबसाईट आहे. ही वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून कॉपी करून घेऊ शकता जर तुम्हाला ते गुगलवरती नाही सापडलं तर. आणि त्या वेबसाईटवरून इथं आल्यानंतर गो टू मेन पेज असं दिलेलं आहे, त्यावरती तुम्हाला गो टू मेन पेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं तुम्हाला इंटरफेस ओपन होतो. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर बघा उजव्या कोपऱ्याला इथे यायचं. उजव्या कोपऱ्याला आल्यानंतर इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन ऑन ई श्रम असं सांगितलं आहे. त्यानंतर मानधन वगैरे त्या योजना आहे त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ नंतर बनवणार आहोत आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रजिस्ट्रेशन आपण पहिल्यांदा ई श्रम कार्डचं बघूया. रजिस्ट्रेशन ऑन e shram card याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जातं. रिडायरेक्ट केल्यानंतर बघा असा इंटरफेस तुम्हाला ओपन होतो. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो काही तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर इथं टाकल्यानंतर त्यानंतर जो काही खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला आहे असा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर इथं तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट वगैरे नाही आहात त्याच्यासाठी ते दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला नो करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेंड OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर तुमचा लिंक आहे तो आता जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं आहे असा टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट हे बटन आहे ते तुम्हाला दिसेल, त्यामुळे सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. इथं तुम्हाला पहिल्यांदा विचारलं आहे आधार कार्ड नंबर. इथं तुम्हाला आधार कार्ड नंबरवरती अगोदरच क्लिक असेल, तुमचा आधार कार्ड नंबर तुमच्याजवळ पाहिजे, तो आधार कार्ड नंबर तुम्हाला आहे असा इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर बघा फिंगरप्रिंट आयरिस वगैरे सांगितलं आहे. तुमचा मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्ही ऑनलाईन सेंटरला जाऊन फिंगरप्रिंट देऊन किंवा आयरिस देऊन तुम्ही तुमचं e shram card काढू शकता. पण आपण घरी काढणार आहोत त्यामुळे OTP वरती क्लिक केलं, त्यासाठी तुम्हाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. आता OTP वरती आपण क्लिक करूया. त्यानंतर तुम्हाला खाली जो काही कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा तुम्हाला इथं आहे असा टाकून घ्यायचा आहे.
कॅप्चा टाकल्यानंतर बघा इथं जे काही टिक दिलेली आहे ती टिक तुम्हाला करायची आहे. डिस्क्लेमरची जी टिक आहे ती तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती तुम्हाला OTP येईल. OTP जो काही आलेला आहे तो OTP तुम्हाला आहे असा इथे टाकून घ्यायचा आहे. OTP आपण टाकून घेतला आहे. त्यानंतर व्हॅलिड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिड या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला पूर्ण असा इंटरफेस इथं ओपन झालेला तुम्हाला दिसेल. इथे तुमची सगळी माहिती वगैरे तुम्हाला इथे येईल. तुमचं नेम वगैरे इथं सांगितलेलं आहे, इथं आधारचा फोटो वगैरे इथं तुम्हाला आलेला नाही. तुमची डेट ऑफ बर्थ पण फक्त लास्टचं साल तेवढा आलेला आहे. तुम्ही जे काही तुमची माहिती आहे तिथं आलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला इथून पुढं continue to enter other details याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा मोबाईल नंबर वगैरे सगळं तुमच्या इथं माहिती येईल. त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा ईमेल ID विचारलं, तुमचा मोबाईल नंबर तुम्ही अगोदर दिला होता तो अगोदर येईल. तुम्हाला एखादा इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर जर तुमच्यापाशी अजून एखादा मोबाईल नंबर उपलब्ध असेल तर तो तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. नाही टाकला तरी चालेल, मॅन्डेटरी नाही. इथे ईमेल ID टाकायची आहे. तुमच्याकडे ईमेल ID असेल तर तुम्ही इथे ईमेल ID टाकून घ्यायची आहे, नाही टाकली तरी चालते, मॅन्डेटरी नाही. त्यानंतर तुमचं लग्न झालेलं आहे का विचारलं आहे. लग्न झालेलं असेल तर तुम्ही 2 नंबरचा जो ऑप्शन आहे तो निवडा, नसेल झालं नेवर मॅरिड म्हणून निवडा, किंवा डिवोर्स वगैरे झालेला असेल एखाद्या स्त्रीचा असेल किंवा पुरुषाचा असेल तर ते तुम्ही 3 नंबरचा ऑप्शन निवडू शकता. आपण मॅरिड म्हणून इथं सिलेक्ट करतोय. त्यानंतर बघा फादर नेम विचारलं आहे. फादर नेम मॅन्डेटरी आहे, ते तुमचं जे काही तुमच्या वडिलांचं नाव आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. वडिलांचं नाव इथे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जे काही तुमच्या आईचं नाव आहे ते आईचं नाव इथे टाकायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला सोशल कॅटेगरी म्हणजे तुमची कास्ट जी काही कुठल्या कॅटेगरीमध्ये येते ते तुम्हाला विचारलं आहे. SC, ST, OBC आणि जनरल. तुम्ही कोणत्या कॅटेगरीचा असाल कॅटेगरी तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. ते निवडून घेतल्यानंतर सोशल कॅटेगरी सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला विचारलं, म्हणजे तुमचं जे काही तुमची कास्ट आहे त्याची कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तिथं तुम्ही इथं अपलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल अपलोड नाही केलं तरी चालते, मॅन्डेटरी नाही. फक्त तुमची कास्ट कॅटेगरी जी आहे ती फक्त निवडा, इथं अपलोड नाही केलं तरी चालणार आहे. जर असेल तर उत्तमच तुम्ही अपलोड करून घेऊ शकता. त्यानंतर तुमचा ब्लड ग्रुप विचारला, जो जो काही तुमचा ब्लड ग्रुप आहे तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. नसेल टाकला तरीही चालतंय, मॅन्डेटरी नाही. आणि इथं जे काय आहे नोवरती क्लिक आहे ते नोवरती क्लिक ठेवायचं आहे. त्यानंतर नॉमिनी डिटेल्स म्हणजे तुमचं जे काही तुम्हाला वारसा तुम्ही लावणार आहे तो वारसाची डिटेल्स इथं तुम्हाला भरायची आहे आणि त्याचं वय हे 18 वर्षाच्या पूर्ण असावं तर तो वारसा इथं घेतला जातो. म्हणजे तुम्ही जर स्त्री असाल तर तुमच्या नवऱ्याचा वारसा लावा किंवा तुम्ही आई वडिलांचा वगैरे कोणाचाही वारसा इथं लावू शकता. जे कोणचा वारसा लावायचा आहे त्यांचं नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे असं. त्यानंतर त्यांचं जे काही नॉमिनीचं जे डेट ऑफ बर्थ आहे म्हणजे जन्मतारीख आहे ती त्यांच्या आधार कार्डवर असते, ती तुम्ही इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांचं जेंडर टाकून घ्यायचं आहे. जेंडर टाकल्यानंतर त्यानंतर तुमचं रिलेशन त्यांच्याशी काय आहे तुमचं रिलेशन इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉमिनीचा ॲड्रेस जो काय आहे तो ॲड्रेस सुद्धा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर नॉमिनी मोबाईल नंबर विचारला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मॅन्डेटरी नाही, मोबाईल नंबर तुम्ही टाकला तरी चालते, नाही टाकला तरी चालते. आणि हे सगळं माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला ॲड्रेसचा आता हा कॉलम ओपन होईल, यामध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचं जे काही स्टेट आहे ते तुम्हाला ते स्टेट निवडायचं आहे. आपलं स्टेट महाराष्ट्र आहे, आपण महाराष्ट्र निवडून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्हाला जिल्हा तुमचा इथे तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुम्ही जिल्हा निवडून घेतल्यानंतर बघा तुम्हाला स्टेट स्पेसिफिक ID विचारले, ती मॅन्डेटरी नाही, तिथे आपल्याला माहिती नाही, ती टाकून घ्यायची काही गरज नाही. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे करंट ॲड्रेस, जो काही तुमचा करंट ॲड्रेस आहे, आता तुम्ही जिथं राहताय तो करंट ॲड्रेस तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर अर्बनवरती क्लिक करा आणि जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरलवरती क्लिक करा. त्यामुळे तुमचा जो काही तो कॅटेगरी आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पहिल्या लाईनमध्ये तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो तुमचा ॲड्रेस पूर्ण इथे टाकून घ्यायचा आहे अशा असा. दुसऱ्या लाईनमध्ये सुद्धा तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो टाकून घ्यायचा, तुमचा तालुका वगैरे जो आहे ते. त्यानंतर तुमचं स्टेट जे काय आहे ते तुम्हाला स्टेट इथं निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर त्यानंतर खाली तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारला आहे, ते डिस्ट्रिक्ट तुम्ही इथं निवडून घ्यायचं आहे. तालुका जो काय आहे तो इथं तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही व्हिलेज आहे ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पिनकोड जो काही तुमचा आधार कार्डावरती असतो तो तुमचा पोस्टल पिनकोड जो काय आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे सेईंग ॲट करंट लोकेशन, म्हणजे ह्या लोकेशनला तुम्ही किती वर्ष राहताय, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष असं तुम्हाला कॅटेगरी दिली आहे. तुम्ही किती वर्ष त्या लोकेशनला राहताय, तुम्ही जो काही ॲड्रेस टाकलेला आहे त्या लोकेशनला किती वर्ष राहताय ते तुम्ही इथं सांगायचं आहे. तुम्ही इथं सांगितल्यानंतर तुम्हाला बघा खाली विचारलं आहे, नंतर तुमचा परमनंट ॲड्रेस विचारला आहे, तो जो काही परमनंट तुमचा ॲड्रेस असेल तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. जो काही तुमचा वरचाच असेल तर तो तुम्ही खाली आहे असा टाकून घेतला तरी चालेल आणि जर परमनंट ॲड्रेस तुमचा वेगळा असेल तर तुम्ही तिथं परमनंट ॲड्रेस तुमचा जो काय आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे. इथं त्या ॲड्रेस लाईनमध्ये ते टाकायचं आहे. नंतर स्टेट ते काही तुमचं असेल परमनंटचं ते तुम्ही निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट जे आहे ते निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला जे काही तुमचा तालुका आहे तो तालुका इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर पिनकोड तुमचा इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही सर्व माहिती बरोबर भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. यावरती केल्यानंतर बघा तुम्हाला तुमचा दुसरा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म, एज्युकेशन माहिती जी काही तुमची आहे ती तुम्हाला विचारलेली आहे इथं. त्यामध्ये तुम्हाला एज्युकेशन म्हणजे तुमचं शिक्षण किती झालं आहे ते तुम्हाला विचारलेलं आहे, ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर तुमचं शिक्षण जाही झालं नसेल तर हा 1 नंबरचा जो काही ऑप्शन आहे तो तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही शिक्षण नंतर खाली झालेलं आहे ते तुम्हाला विचारलेलं आहे, ते प्रायमरी झालं असेल किंवा मिडल, सेकंडरी, हायर जे काही तुमचं पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे झालं असेल ते तुम्हाला इथे कॅटेगरी आहे ते तुम्ही तिथं निवडून घ्यायचं आहे मित्रांनो, निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुमचं शिक्षणाचं जे काही सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही इथं अपलोड करून घेऊ शकता. 1 MB पर्यंत ती साईज आहे, पण मॅन्डेटरी नाही, नाही केलं तरी सुद्धा चालेल, असेल तर उत्तमच करून घ्या. त्यानंतर तुम्हाला विचारलं तुमची मंथली इन्कम ही किती आहे हे तुम्हाला इथे विचारलं आहे की तुमची मंथली इन्कम 10,000, 10,000च्या आतमध्ये किंवा 10,000 ते 15,000, 15,000 ते 18,000, 18,000 ते 21,000 किंवा 21,000च्या वरती अशी तुमची जर इन्कम असेल, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसताय ती तुमची इन्कम इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट इथं विचारले आहे त्यांनी, ती इन्कम सर्टिफिकेट अपलोड करण्याची गरज नाही, ते मॅन्डेटरी नाही. तुमच्याकडे जर असेल तर ते तुम्ही इथं अपलोड करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हे सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं नंतर तुमचं जे काही स्किल आहे ते स्किल तुम्हाला विचारलं आहे. म्हणजे e shram card हे तुमचं कामगाराचं कार्ड आहे, त्यामुळे तुमचं स्किल जे काही आहे, तुमचं कशात तुम्ही प्रावीण्य घेताय किंवा काय काम करताय याची माहिती तुम्हाला इथं विचारलेली असते. त्यामुळे इथं पहिल्यांदा जे काही नो वरती आहे ते नो वरती क्लिक तसं आहे असं राहूया. त्यानंतर तुमचं जे काही काम असेल, समजा आता इथं आपण शेतकरी आहे तर शेतकरी जर असा शेतमजूर जर असाल तर ॲग्री म्हणून जर टाकलं तर बघा लेबरर ॲग्रिकल्चर म्हणून इथे येतं. जर तुम्ही ड्रायव्हर असाल तर DRI इंग्लिशमध्ये ड्रायव्हरचं जे काही स्पेलिंग पहिली 4 अक्षरं टाकली, कोणतंही तुमचं काम असेल, टेलर असाल, शिंपी असाल किंवा तुम्ही शेतमजूर असाल किंवा ड्रायव्हर असाल किंवा कोणतंही तुमचं इव्हन काम असेल, छोटं शॉप असेल एखादं, कोणतंही असू द्या, तर त्याचे तिथं 2-4 स्पेलिंग जर टाकले तर खाली तिथं तुम्हाला पूर्ण माहिती येते. आता मी ड्रायव्हर म्हणून इथे टाकलेलं तर बघा खाली सगळे ड्रायव्हरची अशी पूर्ण माहिती इथं आलेली आहे. ड्रायव्हर हँड वगैरे असं जे काही तुम्ही यामध्ये कोणत्या कॅटेगरीत बसताय ते तुम्ही सर्व इथं टाकून घेऊ शकता. हे इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. ॲग्रिकल्चर लेबरर म्हणून येतं ते तुम्ही सिलेक्ट करू शकता शेतकरी असाल तर. तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला इथं विचारल्यानंतर विचारलं आहे बघा तुमचं वर्किंग म्हणजे किती दिवस झालं, तुम्ही किती वर्ष झालं तुम्ही इथं म्हणजे एक शेतमजूर आहात असं विचारलं आहे. शेतमजूर तुम्ही किती वर्ष असाल ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. तुमची जी काही माहिती आहे किती वर्षाची ती तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे बघा, त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे विचारले, पण एक कोणतंही सर्टिफिकेट इथं मॅन्डेटरी नाही. तुमचं स्किल वगैरे इथे विचारलं आहे, स्किल कशामध्ये आहे वगैरे विचारलं आहे, पण हे मॅन्डेटरी नाही. तुम्ही टाकणार असाल तर टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपण सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती इथं क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नंतर तुमची बँक डिटेल ही विचारलेली आहे. तुमचे बँक सीडिंग असं आधारला जे काय आहे ते येस म्हणून येते, ते म्हणजे तुमच्या आधार कार्डला बँक ही लिंक आहे असं त्यांनी तिथं आधार कार्ड आपण दिल्यामुळे सांगितलेलं आहे. तर त्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे तिथं बँक अकाउंट नंबर, तुमचं जे काही बँक अकाउंट नंबर आहे ते तुम्हाला बँक अकाउंट नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कन्फर्म बँक अकाउंट नंबर म्हणजे तेच अकाउंट नंबर परत कन्फर्म करण्यासाठी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे बघा अकाउंट होल्डर नेम म्हणजे तुमचं जे काही नाव आहे ते तुमचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही IFSC code आहे तो IFSC code तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. IFSC code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्च जे बटन आहे त्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही बँक आहे ती बँक डिटेल तुमची तिथे येऊन जाईल. तुमची कोणती ब्रँच नेम किंवा बँकेचं नाव तिथे येईल IFSC code टाकल्यानंतर. त्यानंतर तुम्ही ही सर्व माहिती बरोबर आहे का बघून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू हे जे काही बटन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं पूर्ण फॉर्म भरलेला आहे आणि तो जो काही फॉर्म भरलेला आहे तो फॉर्मची माहिती पूर्ण इथे तुम्हाला आलेली आहे. त्यामध्ये तुमचं नाव, त्यामध्ये जन्मतारीख, तुम्ही जी काही माहिती भरली आहे ती सर्व माहिती तुम्हाला इथं आलेली आहे. ती माहिती सर्व तुम्ही वाचून घ्यायची. ती माहिती जर बरोबर असेल तर तुम्ही याची प्रिंट सुद्धा काढून घेऊ शकता. बघा प्रिंट हा ऑप्शन इथं आहे, तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. तुमचा फोटो वगैरे याच्यावरती आलेला आहे. हे सेल्फ डिक्लेरेशन आहे तुमचं प्रिव्ह्यूचा, हा प्रिव्ह्यू फॉर्म आहे. यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर तुम्हाला इथे खाली आल्यानंतर बघा एडिट म्हणून सांगितलं आहे. जर काही चुकला असेल फॉर्म वाचून घ्या, जर चुकला असेल तर एडिट करून तुम्ही परत ते एडिट करून घेऊ शकता. आणि जर हा सर्व फॉर्म बरोबर असेल तर तुम्हाला इथे डिक्लेरेशन दिलेले आहे, त्या डिक्लेरेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुमचं सर्व काही बरोबर आहे हे समजून तुम्ही टिक करा आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा थोडा वेळ सर्च करेल, पण त्यानंतर तुमचं e shram card हे तुमच्या पुढे तयार असेल.
e shram card तुम्हाला इथे तयार आहे. पूर्ण तुमचा ई श्रम कार्डचा UAN number जो आहे तो तुमचा UAN number तयार इथं झालेला आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख, तुमचं नाव, तुमचा फोटो वगैरे सगळं इथे तुमची माहिती जी काही भरली होती ती तुमच्या कार्डवरती आली आहे. आणि हे कार्ड डाउनलोड करायचं आणि त्याची प्रिंट काढून घ्यायची. जर डाउनलोड कसं करायचं तर बघा इथे डाउनलोड UAN card असं सांगितलं आहे, त्यामध्ये तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर हे कार्ड डाउनलोड होतं. हे डाउनलोड करून तुम्ही त्याची प्रिंट काढून घेऊ शकता, त्याला लॅमिनेशन करून घेऊ शकता. कोणत्याही ऑनलाईन सेंटरला जाऊन तुम्ही त्याचे लॅमिनेशन करून घेऊन कार्ड हे आपल्याजवळ ठेवू शकता. हे कार्ड हे झालं e shram card काढायचं. हे e shram card काढायची माहिती ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि याचे जे काही फायदे आहेत ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि हे सर्व झाल्यानंतर कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा, त्यामुळे नंतर परत तुमच्या होम पेजला तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. तुमचं e shram card तयार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली सांगा आणि परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत career katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.